ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, श्रावण मासचा शेवटचा दिवस म्हणजे श्रावण मासची अमावस्या, जिलाच पिठोरी अमावस्या म्हटले जाते. या दिवसाचे खूप महत्त्व आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मग पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजन कोणत्या देवी देवतांचं करायचं, पूजन कसं करायचं, महत्त्व काय आहे, पितृदोष निवारणासाठी कोणते विशेष उपाय करायचे, तसेच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना कसं ओवाळायचं आहे त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच कणकेच्या दिव्यांचा कोणता उपाय करायचा त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, श्रावण मासमध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हटले जाते. या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. अमावस्येच्या दिवशी स्नान, दान, जप, तर्पण इत्यादीचे विशेष महत्त्व असते. यंदा ही पिठोरी अमावस्या बावीस ऑगस्ट शुक्रवार रोजी आलेली आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला या दिवशी हे व्रत करण्यास सांगितले होते. माता पार्वतीने या व्रताच्या प्रभावाविषयी सांगितले आहे की हे व्रत मुलाबाळांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, वंशवृद्धीसाठी, संतानप्राप्तीसाठी अत्यंत लाभकारी आहे. आणि तेव्हापासून विवाहित स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या कल्या कल्याणासाठी पिठोरी अमावस्येचे व्रत करतात. या अमावस्येचे व्रत हे सर्व अमावस्यांमध्ये श्रेष्ठ मानले गेलेले आहे. मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी स्नानदानाचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये आपल्याला शक्य असल्याचं स्नान करायचं आहे. तर शक्य झाले नाही तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि त्याने स्नान आपण करायचं आहे. तर ही जी अमावस्या तिथी आपण पाहूया की कधी प्रारंभ होते. तर अमावस्या प्रारंभ होत आहे बावीस ऑगस्टच्या सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला आणि समाप्ती होते तेवीस ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाला. म्हणजे रात्रव्यापिनी जी अमावस्या आहे ती बावीस ऑगस्ट रोजी प्राप्त होत आहे. त्यामुळे पिठोरी अमावस्या ही बावीस ऑगस्ट रोजी आपल्याला साजरी करायची आहे आणि उदया तिथीचं जे आहे ते तेवीस ऑगस्ट रोजी प्राप्त होते. त्यामुळे दोन दिवस आपल्याला अमावस्या तिथी प्राप्त झालेली आहे. परंतु पिठोरी अमावस्येचं पूजन आपल्याला सायंकाळच्या वेळी करायचं असतं. त्यामुळे बावीस ऑगस्ट रोजी आपण पिठोरी अमावस्येचं पूजन संपन्न करायचं आहे व पिंडदान, पितृतर्पण हे जे कार्य आहे सकाळच्या वेळी करतो आपण, त्यामुळे ते आपण तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी केलं तरी देखील चालणार आहे. पिठोरी अमावस्येचं पूजन आहे ते सायंकाळच्या वेळी करायचं आहे. त्याचा मुहूर्त देखील जाणून घेऊया. तर पूजनाचा मुहूर्त आहे बावीस ऑगस्टच्या सायंकाळी सहा वाजून वीस मिनिट ते सात वाजून नऊ मिनिटापर्यंत आपण हे पिठोरी अमावस्येचं पूजन संपन्न करू शकता.
तर आता आपण या पूजाविधीविषयी जाणून घेऊया. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपण पवित्र नदी किंवा गंगाजलाने गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करून अर्घ्य द्यायचा आहे. आणि या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात, तेच दिवसभर आपण व्रत करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूचं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दिवसभर जप करायचा आहे. आणि सायंकाळच्या वेळी पूजास्थळ स्वच्छ करायचं आहे. पूजा सामग्री आपण अगोदरच गोळा करून ठेवायची आहे आणि ज्या ठिकाणी पूजन करायचं आहे तिथं सुशोभन करायचं आहे, रांगोळी काढायची, तिथं पाट ठेवायचा आणि एक फूल घ्यायचं आहे, ते गंगाजलमध्ये बुडवायचं आहे आणि संपूर्ण पूजास्थळी व पूजा सामग्रीवर व स्वतःवर गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण अंथरवायचं आहे. त्यावर दुर्गा मातेची आपण प्रतिमा स्थापित करू शकता. तसेच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनीचे पूजनाचे विधान आहे. त्यामुळे चौसष्ट योगिनीचे जे प्रति प्रतिमा आहे आपल्याकडे असेल तर ती देखील ठेवली तरी देखील चालणार आहे. नसेल तर आपण गव्हाने किंवा गव्हाच्या पिठाने छोटे छोटे असे पिंडी तयार करायचे आहेत आणि त्यावर चौसष्ट ठिकाणी ते पिंडी तयार केल्यानंतर त्यावर आपण सुपारी स्वरूप त्यांची स्थापना करायची आहे. सुपाऱ्या नसतील तर आपण गव्हाचे छोटे छोटे गोळे केले आणि ते देखील त्यावर ठेवले तर देखील चालणार आहे. आणि या चौसष्ट योगिनींची स्थापना केल्यानंतर त्यांचं पंचोपचारांनी आपल्याला पूजन करायचं आहे. आणि स्थापना पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कलश स्थापना देखील करायचा आहे. कलश त्यावर नारळ ठेवायचे, पानं ठेवायचे आहे, त्याला वरच्या बाजूला कलावा धागा बांधून घ्यायचा आहे, कलशावर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, कलश स्थापना करायची आहे आणि त्यानंतर पूजनाला प्रारंभ करायचा आहे. पूजास्थळी आपण स्वतः बसायचं आहे. सर्वात अगोदर धु दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण स्वतःला गंध लावायचा आहे आणि पूजेला प्रारंभ करायचा आहे. सर्वप्रथम भूमिपूजन, दीपपूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कलशपूजन करायचं आहे आणि पंचोपचारांनी चौसष्ट योगिनीचे पूजन करायचं. त्यांना वस्त्र, हळद, कुंकू, अलंकार, फूल, लाल रंगाचं फूल आपण अर्पण करायचं आहे. आणि पूजन झाल्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे. तसेच क्षमा प्रार्थना देखील, कोणतेही पूजन असो, आपण पूजन झाल्यानंतर क्षमा प्रार्थना ही अवश्य करायची आहे. कारण की कळत न कळत आपल्याकडून काहीतरी कमी राहून जाते किंवा कळत न कळत आपल्याकडून चूक होते, तर त्याबद्दल आपण क्षमा मागायची आहे. आणि क्षमा प्रार्थना झाल्यानंतर आपण ओम दुर्गा देवे नमः ह्या मंत्र जप एकशे आठ वेळेस केला तर देखील चालणार आहे. आरती करायची आहे आणि कथा श्रवण करायची आहे. तर या दिवशी पाच कणकेच्या दिव्यांचा आपल्याला विशेष उपाय करायचा आहे. पिठोरी अमावस्येला व्रत करणे शक्य नसेल तर आपण घरामध्ये हे पाच कणकेचे दिवे नक्की प्रज्वलित करायचे आहे. एकतर घराच्या प्रवेशद्वाराजवळ तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक देव्हाऱ्यात, तुळशी वृंदावनामध्ये, त्यानंतर घराच्या ईशान्य कोनामध्ये आणि घराच्या दक्षिण दिशेला हे दिवे ठेवायचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांना या दिवशी कणकेच्या दिव्याने ओवाळायचं आहे आणि ते कणकेचे दिवे ते आपल्याला अकरा बनवायचे आहे.
मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, संरक्षणासाठी या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि मग पिठोरी अमावस्येला या दिवशी आपण अकरा कणकेचे दिवे तयार करून ते प्रज्वलित करायचे आहे आणि आपल्या मुलांना एकत्रित बसून त्यांच्यावरून ते अकरा दिवे ओवाळायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे उपाय अवश्य करायचे आहेत व चौसष्ट योगिनींचे पूजन आपण या निमित्ताने करायचं आहे व आपल्या घरकुटुंबाच्या सुखशांतीसाठी प्रार्थना करायची आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, माहिती शेअर करा. धन्यवाद.